डहाणू व तलासरी हे दोन तालुक्यातील जेवढे शाळा आहेत तेवढे शाळे मिळून या डहाणू या ठिकाणी स्पर्धा ठेवण्यात आलेल्या होत्या. वेगवेगळे पर्दे प्रकारच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत डहाणूचे विधानसभा आमदार विनोद निकोले यांनी. तर या ठिकाणी जे काय शाळेच्या मुलांनी जे काही वारली पेंटिंग काढलेले आहे ते वारली पेंटिंग डहाणूचे विधानसभाचे विनोद निकोले आमदार हे पाहत आहेत आणि वेगवेगळे पद्धतीचे वारली पेंटिंग वगैरे काढलेले आहेत.
जे जिंकलेले आहेत ना त्यांचं फक्त फर्स्ट, सेकंड, थर्ड.
खूप छान पद्धतीने विद्यार्थ्यांनी काढलेले आहेत.
ओके, नाव असे, शाळेचे नाव.
त्यांच्यासोबत आहेत कमलेश राबड आणि चंद्रकांत गोरखाना, सुरेश जाधव आणि इतर कार्यकर्ते अजून आहेत. तर खूप छान वारली पेंटिंग वगैरे काढलेली आहे. तर थोडक्याशी तुम्हाला या व्हिडिओत वारली पेंटिंग दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नांगत राहा आणि व्हिडिओ आवडला लाईक करा.
मी जरा अदानीमध्ये जाऊन येणार आहे. आमचा पण फोटो घ्या ना सर.
आपण.
राहणार बस ना काय.